लातूर जिल्ह्यामध्ये निकाल हाती आलेले आहेत, बरेच निकाल आता हाती लागलेले आहेत. काय चित्र लातूरमधलं उभारतंय जाणून घेऊया. माझ्यासोबत पत्रकार आहेत शशिकांत पाटील सर. कशा पद्धतीचा हा ट्रेंड दिसला महानगरपालिकेचा, ट्रेंड कसा बदलला असं वाटतं तुम्हाला?
खरं तर लातूर जिल्हा परिषद निवडणुकी ही फार अटीतटीची झालेली आहे. लातूर महापालिकेत काँग्रेसचा जसा ट्रेंड होता तसाच ट्रेंड येईल असं अनेकांचं म्हणणं होतं, चर्चा होती. मात्र भाजपची पण जोरदार त्या ठिकाणी टक्कर होती. आणि आता जर आपण बघितलं तर आपल्या हातामध्ये 59 गटापैकी 47 गटांचे निकाल आपल्या हाती लागलेले आहेत, ज्याच्यामध्ये भाजप सध्या पुढं असताना दिसतंय. भाजपने तब्बल 16 जागावर विजय मिळवला 47पैकी, काँग्रेस 15, NCP Ajit Pawar, Rashtrawadi Congress Ajit Pawar गटाला 10 जागा मिळाल्या आहेत. खऱ्या अर्थानं अजित पवारांच्या पक्षाला ही भावपूर्ण श्रद्धांजली लातूरकरांनी वाहिली असं म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही का?
NCP सगळ्यात कमी जागा लढत होते इतर भाजप आणि त्याच्या तुलनेत, कशा पद्धतीने हे यश मिळालं असं वाटतं तुम्हाला?
उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं जे निधन झालं विमान अपघातामध्ये, तर त्या विमान अपघाताची ही सहानुभूती आपल्याला म्हणायला हरकत नाही. खरं बघायला गेलं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 आमदार आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचा अहमदपूर विधानसभा मतदारसंघ आणि उदगीरमधनं माजी मंत्री संजय बनसोडे हे 2 मातब्बर नेते आपल्या या ठिकाणी होतेच. मात्र काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसला फटका बसण्याची चिन्ह होती, त्या ठिकाणी परिस्थिती होती. मात्र आता अजित पवार यांना जी खऱ्या अर्थानं श्रद्धांजली या 10 जागा देऊन लातूरकरांनी वाहिली असं म्हटलं तर ते चुकीचं होणे. लातूर जिल्हा परिषदेमध्ये भाजपचं जे विमान कोसळण्याच्या मार्गावर होतं त्याला अजित पवारांच्या पक्षाने त्या विमान अपघातामध्ये जे अजित पवारांचं निधन झालं त्या विमान अपघातातून भाजप आणि महायुतीला भरारी दिली असं म्हटलं तर ते चुकीचं.
अशा पद्धतीने सांगा, आता हे जे आकडे आले त्यामध्ये मनसे देखील आल्याचं पाहायला मिळतं, इतर जे आहेत अपक्ष हे देखील उमेदवार आल्याचं पाहायला मिळतंय.
निश्चितपणे मनसेनं खरंच या ठिकाणी कमाल केलेली आहे. मनसेचे प्रदेश सचिव संतोष नागरगोजे यांचे बंधू डॉक्टर सुनील नागरगोजे यांचा विजय झालेला आहे. तर पंचायत समिती गणातून मनसेचे जिल्हा सचिव रवी सूर्यवंशी यांच्या पत्नी मोनिका रवी सूर्यवंशी आणि श्रीदेवी गालफाडे या दोन्ही पंचायत समिती मनसेच्या आलेल्या आहेत. एकूणच मनसेची ही मुसंडी सर्वांनाच आश्चर्यकारक धक्का देणारी आहे. इतर ठिकाणी कुठं मनसेला यश बघायला आपल्याला मिळालेलं नाही. मुंबईमध्ये सुद्धा इतक्या जागा लढून मुंबईमध्ये महापालिकेत सुद्धा 6 जागा होत्या, मात्र लातूरमध्ये मनसेने जोरदार मुसंडी मारलेली आहे. अपक्षाच्या 2 जागा आलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये वांजरवाडा जी आहे जळकोटमधली तिथली एक जागा आहे आणि दुसरी एक जागा आता माझ्या डोक्यात येत नाही, असे 2 जागा आहेत.
कशा पद्धतीने असणार आहे? कारण थम्पिंग मेजॉरिटी कोणाची झाली नाही, मेजॉरिटी पर्यंत कुणीच पोहोचला नाही पक्ष. हंग असेंब्ली सारखं, हंग जिल्हा परिषद असं झाल्याचं पाहायला मिळतंय.
हो, आता मेजॉरिटी कुणाला मिळाली नाही, मात्र राज्यात आणि केंद्रात जी महायुती झालेली आहे, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या 3 पक्ष बघता निश्चितपणे ह्या तिघांची मिळून लातूर जिल्हा परिषदेमध्ये सत्ता येण्याची शक्यता आहे. भाजपच्या 16 आहेत, NCPच्या 10 आहेत, म्हणजे 26 झाल्या. शिवसेना शिंदे गटाच्या 2 आहेत, म्हणजे 28 झाल्या आहेत. आणखीन 12 ठिकाणचे निकाल येणे बाकी आहेत.
12पैकी 2 जागा तरी ह्या भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीच्या गठबंधन जे नैसर्गिक आहे त्यांना येतील आणि हे गठबंधन लातूर जिल्हा परिषदेमध्ये निश्चितपणे सत्तेत बसेल असं चित्र सध्या तरी आहे.
सगळी परिस्थिती आहे. आणखीन काही हाती आकडे यायचे बाकी आहेत. त्या अगोदर मात्र भाजप आणि मित्रपक्ष हे विजयाच्या जवळ पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे महानगरपालिकेनंतर जिल्हा परिषदेचे कौल मात्र वेगळे आल्याचं पाहायला मिळतंय. लातूर जिल्ह्यामध्ये भाजप जे आहे ते पुन्हा एकदा या ठिकाणी सत्ता राखेल अशा पद्धतीचे चित्र निर्माण झालेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांना शेअर करा. चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.